मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातर्फे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून मी उमेदवारी केली आहे. माझी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार सुरू असताना काही टीव्हीवर वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत. त्याच्यात कोणी पालकमंत्र्यांनी इथे मिटिंग घेतली आणि महायुतीचा एकमेव उमेदवार म्हणून इतरत्र उमेदवार आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या बातम्या येत आहे. याबद्दल मी स्पष्ट करू इच्छितो की महायुतीतर्फे अधिकृत उमेदवार मीच, Mahendra Bhavsar मीच आहे. कारण संपूर्णपणे वरिष्ठ पातळीवर चर्चा केल्यानंतर राष्ट्रवादीने मला अधिकृतरित्या घोषित केलेलं आहे. राष्ट्रवादी कार्यालयाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी सगळ्यांशी चर्चा करून मला AB form दिला आणि अधिकृतरित्या मला उमेदवारी दिली आहे. एवढंच नव्हे तर अशा प्रकारच्या जेव्हा बातम्या आल्या, त्या बातम्या आल्यानंतर राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रादेशिक पातळीवर ताबडतोब बैठक घेतली आणि सगळे वरिष्ठ नेते माझ्या विजयासाठी कामाला लागले आहे. मला सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि मला ताकद दिलेली आहे. त्यामुळे अशी कुठलीही परिस्थिती नाही, कुठलाही विषय नाही कोणाला पाठिंबा देण्याचा. महायुतीचा मी अधिकृत उमेदवार आहे. राष्ट्रवादीने देखील मला अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. आणि ह्या ज्या अफवा पसरल्या जात आहे, समोरच्या उमेदवाराला त्याच्या पराभवाची जाणीव झाली आहे आणि त्यांना पराभव जवळ दिसू लागल्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या जातात. राष्ट्रवादी पक्षाने मला ताकद दिलेली आहे आणि माझ्यासाठी सगळे प्रादेशिक नेते देखील मला खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहे. त्यामुळे मी ठामपणे निवडणूक लढवणार आणि विजयी होणार याबद्दल मला खात्री आहे.